नमस्कार. मालिनी खूपच चिडलेली असते. मालिनीचा राग जास्तच अनावर झालेला असतो. त्यावेळेला मालिनी नंदिनीला बोलते, नंदिनी, जोपर्यंत जीवाला शुद्ध येत नाही तोपर्यंत तू त्याच्या आसपास सुद्धा फिरकायचं नाही. तुला मी सांगितलं होतं तरी सुद्धा तू चुकीचं वागलीस. नंदिनी, तू जे काही वागलीस ना ते चुकीचंच होतं. तू असं का वागलीस? तू का विश्वास ठेवलास नाही माझ्यावरती? मी तुला जे सांगितलं होतं तिकडे तू का लक्ष दिलं नाहीस? बोल, मला उत्तर पाहिजे नंदिनी. तेव्हा लगेच नंदिनी बोलते, प्लीज आई समजून घ्या मला. मला तुमचा त्रास समजतोय, तुमची तकमक समजते, पण आई तुम्ही जर का मला समजून घेतलं तर मला बरं होईल. तेव्हा लगेच मालिनी बोलते, नंदिनी प्लीज इथून जा. तेव्हा मात्र नंदिनीला खूपच राग आलेला असतो. आधीच नंदिनीला खूप दुरावा सहन करावा लागत असतो. नंदिनी स्वतःशीच बोलते, हे सर्व काव्यामुळे झालंय. या सर्व गोष्टीला काव्या जबाबदार आहे. मुळात या गोष्टीसाठी मला बोलायचंच नाही. आता जे काही काव्या वागले त्यासाठी मी तिला शिक्षाही देणारच. आणि नंदिनी काव्याच्या रूममध्ये आलेली असते आणि काव्याच्या सटासट कानाखाली मारते आणि काव्याला म्हणते, काव्या हे सर्व काय केलंस तू? तू हे सर्व मुद्दामून केलंस ना? काव्या, तुला हे सर्व करायची काय गरज होती? मुळात तू असं का वागलीस तेच मला कळत नाही. काव्या, तुझ्या वागण्याचा खूप त्रास होतोय मला. आता तर मला तुझं हे वागणंच पटत नाही आहे. तेव्हा मात्र काव्या खूपच चिडलेली असते. काव्या मोठ्याने बोलते, ताई काय झालंय तुला? त्यावेळेला लगेच नंदिनी बोलते, गप्प बस काव्या, अगं काय आगाऊपणा करायची गरज होती? मुळात जीवा माझा नवरा आहे, त्याच्या छातीवरती असलेला टॅटू मला काहीही त्रास देत नव्हता, पण तू तू मात्र मुद्दामपणे सर्व काही हे केलंस आणि त्यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. काव्यास तुझ्यामुळे आई माझ्यावरती चिडल्या. त्यांनी मला स्पष्टपणे सांगितलंय की काही झालं तरी सुद्धा तू जीवापासून लांब राहायचं. तुला कळतंय काव्या, तुझ्यामुळे मला काय काय सहन करावं लागतंय ते? तेव्हा लगेच काव्या बोलते, पुरे झालं ताई, पुरे झालं. खरं तर मला या गोष्टीवरती वादच घालायचा नाही. मुळात मला या गोष्टी बाबतीत काहीही बोलायचं नाही आहे. जे काही झालं ते सर्व तुमच्यासमोर आहे आणि मला आता या गोष्टीचा विचारच करायचा नाही. तेव्हा लगेच नंदिनी खूपच चिडते आणि नंदिनी काव्याला बोलते, काव्या एक गोष्ट लक्षात ठेव, जर का जीवाला काही झालं तर मात्र मी तुला सोडणार नाही. काव्या, जीवा माझं सर्वस्व आहे, माझं कुंकू आहे आणि माझ्या सौभाग्याला जर का तू काही इजा पोचवण्याचा प्रयत्न करत असशील तर मी तुला माफ करणार नाही म्हणजे नाही. तेव्हा लगेच काव्या बोलते, ताई प्लीज, ताई तू असा विश्वास का ठेवतेस? ताई मी खरंच काही केलं नाही, माझ्यावरती विश्वास ठेव ना. तेव्हा लगेच काव्या बोलते, विश्वास?
त्यावेळेला लगेच नंदिनी बोलते, विश्वास तर मी तुझ्यावरती नाहीच ठेवणार, कारण तू जे काही वागलेस ते चुकीचं वागलेस आणि यासाठी मी तुला माफ नाही करू शकत. मला तुझ्याशी बोलायची इच्छा सुद्धा नाही. आणि आता खरं सांगायचं तर पुरे झालं, आता या सर्वच गोष्टी बंद करा जेणेकरून मला त्रास होणार नाही. तेव्हा मात्र तिथे पार्थ आलेला असतो आणि पार्थ नंदिनीला बोलतो, नंदिनी तुम्ही शांत व्हा, नंदिनी तुम्हाला काहीही घाबरायची गरज नाही, जीवा जीवा अगदी व्यवस्थित असेल, तुम्हाला काळजी करायची गरज नाही, तो अगदीच बरा होईल. तेव्हा लगेच नंदिनी बोलते, पार्थ तुम्ही बघितलं ना, बघितलं ना काय झालंय? आणि तेव्हा तिथे काव्या होती. खरं तर या सर्व गोष्टीला काव्या जबाबदार आहे. काव्याला काय गरज होती जीवाच्या पर्सनल गोष्टीमध्ये इंटरफेअर करायची? मला तर आता समजतच नाहीये की काय करावं ते. पण काही झालं तरी सुद्धा बस झालं, आता काही झालं तरी मला या गोष्टीचा विचारच करायचा नाही. आता जे काही आहे ते तुमच्यासमोर आहे आणि त्यासाठी मी तुम्हाला माफ करणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र ती खूपच चिडलेली असते आणि त्यावेळेला जीवा मोठ्याने बोलतो, पुरे, मला या गोष्टीचा विचारच करायचा नाही आहे. काही झालं तरी सुद्धा मला लवकरात लवकर जीवा शुद्धीवर आला पाहिजे. तेव्हा लगेच पार्थ बोलतो, नंदिनी शांत व्हा, जीवाला काही होणार नाही, माझ्यावरती विश्वास तर ठेवा. तेव्हा नंदिनी बोलते, पार्थ तुमच्यावरती विश्वास आहे माझा, पण शेवटी बघा ना पार्थ, शेवटी काय घडून बसलंय. जे काही या मूर्ख मुलीचं वागणं आहे ते खरंच खूपच विचित्र आहे आणि मला त्या वागण्याबाबतीत काहीतरी केलं पाहिजे, त्याशिवाय मला काहीच बोलता येत नाही. मला तर आता काय करावं तेच कळत नाही, पण मी शांत नाही बसणार, मी काही ना काहीतरी नक्कीच करेन. तेव्हा लगेच नंदिनी जीवाच्या बेडरूममध्ये जाते आणि ती मालिनीला बोलते, का आई प्लीज प्लीज समजून घ्या, आई तुम्ही जर का मला जीवाला भेटू दिलं तर मला बरं वाटेल, आई प्लीज समजून घ्या ना, आई असं काय करताय, प्लीज प्लीज आई. तेव्हा लगेच मालिनी बोलते, पुरे झालं नंदिनी, तू आताच्या आता इथून जा, मला तुझ्याशी बोलायचं नाही. खरं सांगायचं तर मला तुझ्याशी बोलायची इच्छाच नाही आहे आणि आता तर पुरेच, आता या सर्व गोष्टी बंद करा जेणेकरून लवकरात लवकर सगळं काही नीटच होईल.
आणि खरं सांगायचं तर मला आता या गोष्टीचा विचारच करायचा नाही. प्रत्येक वेळेला जर का या गोष्टीचा विचारच करत राहिलो तर मात्र सगळं काही हातातून निघून जाईल आणि त्यासाठी मी कुणालाही माफ करणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र ती खूपच चिडलेली असते, तिला खूपच राग आलेला असतो. ती मोठ्याने बोलते, पुरे, आता विषयच क्लिअर करा, या सर्व गोष्टी थांबवल्या तर बरं होईल. त्यावेळेला तिथे पार्थ येतो आणि पार्थ मालिनीला बोलतो, आई काय चाललंय तुझं? आई अगं जरा विचार कर ना, तू काय वागतेस या गोष्टीचा. मुळात मला तुझ्या वागण्याचा अर्थच कळत नाही. प्लीज प्लीज आई जरा विचार कर. तेव्हा मात्र मालिनी खूपच चिडते आणि ती बोलते, पार्थ काही काही गोष्टी तुला समजणार नाहीत, पण पार्थ एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरी सुद्धा मी कोणालाही माफ करणार नाही म्हणजे नाही, आणि मला कोणालाही माफ करावंसं वाटतच नाही. आता तर विषयच समाप्त. तेव्हा मात्र पार्थ खूपच चिडलेला असतो. शेवटी पार्थ मोठ्याने बोलतो, पुरे झालं, आता मला या गोष्टी बाबतीत काहीही बोलायचं नाही. प्लीज आई तू असं वागू नकोस, प्लीज प्लीज नीट काय ते विचार कर. तेव्हा मात्र ती खूपच चिडलेली असते आणि ती मोठ्याने बोलते, पुरे, आता मला या गोष्टीचा विचारच करायचा नाही आणि काही झालं तरी सुद्धा मला आता शांतच राहायचं आहे आणि त्यासाठीच मी तुम्हाला सांगते, प्लीज शांत बसा, प्लीज नंदिनीला जीवाच्या जवळ बसू दे. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर मालिनी नंदिनीला जीवाच्या कडेला बसू देईल का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.